ज्या दिवशी तुम्ही बाहेर दिसताल, मग सगळ्या क्षेत्रातले तुमचे मीडियाचे बांधव असू द्या, तुम्ही STO driver conductor असू द्या, तुम्ही ट्रकवर, ट्रॅक्टरवर, टेम्पोवर असू द्या, तुम्ही जीप रिक्षा चालवत असू द्या, तुम्ही एखादा हॉटेल टपरी चालवत असू द्या, तुम्ही माथाडी कामगार असाल, तुम्ही डबेवाले असताल, तुम्ही सामान्य शेतकरी असाल, तुम्ही शेतमजूर असाल, तुम्ही कुणी महसूलमध्ये असाल, कुणी तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, तुम्ही पोलीसमधली असाल, कुणी आरोग्यामध्ये रेल्वे खात्यात असणार, तुम्ही शिक्षक असताल, तुम्हाला सगळ्या वर्गाला तुमच्या लेकराबाळाच्या हितासाठी, भविष्यासाठी, अस्तित्वासाठी तुम्हाला 29 ऑगस्टला बाहेर पडावंच लागणार आहे, तरच विजय मिळणार आहे. नसता विजय एवढा सोपा नाही. शेतकरी मराठ्यांना सुद्धा हातातले कामं बाजूला ठेवून पळावं लागणार, कारण संकट असतं काही वेळेस. ज्यावेळेस समाजावर संकट येतं आणि समाजाला विजय मिळवून द्यायचा असतो, त्यावेळेस जेवतं ताट बाजूला लोटावं लागतं आणि आपल्याला त्याच्यात सहभागी व्हावं लागतं. जेवून तुमचं फक्त पोट भरल, तुमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार नाही. आणि आयुष्याचं कल्याण करायचं असलं 2 दिवस आपण उपाशी राहिलं तरी चालेल, जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि आंदोलनात सहभागी व्हायचं. ह्याच भूमिकेत 29 ऑगस्टला मराठ्याला उतरावंच लागणार आहे, तरच विजय मिळणार आहे. नसता विजय एवढा सोपा नाही, कारण चारही बाजूनं जसे छत्रपती शिवरायांना त्यावेळेस घेरायचे तसं मराठ्यांना घेरलेलं आहे. चारही बाजूने मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही म्हणून सगळे डोमकावळे टपलेले. यांचा जर तुम्हाला पराजय करायचा असला आणि मराठ्यांचा विजय करायचा असला तर तुम्हाला सगळ्या मराठ्यांना घराच्या बाहेर 29 ऑगस्टला पडावंच लागणार. विजय मात्र 100% तुमच्या लेकराच्या पदरात पडणार. मराठ्यांच्या डोक्यावरती ऐतिहासिक विजय म्हणून गुलाल पडणार, पण सगळ्या मराठ्यांना मुंबईकडे निघावं लागणार आहे. मग तुमचं जे वाहन असेल ते ट्रॅक्टर लावा, जीप लावा, टेम्पो लावा, आणि कोणाकडे काहीच नाही, आपण आपली मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईकडे निघायचं. आता नवीन पोरांनी एक नवीन पद्धत सुरू केली कालपासून, एका तालुक्यातून 50,000 गाड्या काढायच्या. हे कालपासूनची सुरुवात केली, टॅगलाईन सुरू केली मराठ्यांच्या पोरांनी. एका तालुक्यातून 50,000 गाडी काढायची, मग ते 4 व्हीलर असेल नाही तर 2 व्हीलर असेल. एका तालुक्यात 1.5 लाख 1 लाख मराठी मतदारसंघात, 50,000 लोकांजवळ तर मोटरसायकल असतील ना. पुणे शहरात उदाहरणार्थ 10 लाख मराठी आहेत असं ग्राह्य धरू, तसे 40-50 लाख असतील, पण 10 लाख धरा, 10 लाख मराठ्यातून 5 लाख मराठ्याजवळ तर गाडी असेल. आम्ही 5 लाख पण सोडून दिले, 10 लाखातले 1 लाख मराठ्याकडे तरी मोटरसायकल असेल. तशी सिस्टम ग्रामीण भागात सुरू केली कालपासून पोरांनी. काल मला हे नवीनच येऊन सांगितलं त्यांनी, ते म्हणले आता तुम्हाला वाढदिवस तर साजरा करायचा नाही, तुम्ही त्या स्वर्गीय महादेव भैया मुंडे यांच्या मर्डर झालाय त्याच्यामुळे तुम्ही वाढदिवस साजरा करायचं ठरवलं नाही, तर मग आजपासून एक काम करूयात आपण, प्रत्येक तालुक्यातून 50,000 गाडी मराठ्यांची काढायची. म्हणलं करा. आणि आता ते मराठ्याला ते संदेश देणार आहेत. आणि आपल्याही माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना संदेश देतो की आपल्या प्रत्येक तालुक्यातून 50-50 हजार गाडी बाहेर काढायची आहेच. आपल्याकडं मोटरसायकल आहे, कोणाकडे रिक्षा आहे, कोणाकडे जीप आहे, कोणाकडे टेम्पो आहे, जे वाहन असेल ते घेऊन मुंबईकडे फक्त एक दिवस 29 ऑगस्टला जातीसाठी मुंबईला या, तुम्ही वापस या.
आता हे नवीनच सुरू केलंय कालपासून पोरांनी, आणि काय होऊ शकतं एकदा जर मराठ्यांनी डोक्यात घेतलं ना, मराठ्याचा नाद नाही करायचा, त्यांनी करून दाखवलंय. इथं यायला जागा नव्हती अंतरवलीत, येड्या बाबळीतून यायचे, वड्यातून यायचे, नदीतून यायचे, कुंकडून बी यायचे. पण इथं असं झालं होतं की सगळी यंत्रणा प्रशासनाची कोलमडली होती. इथं सगळी यंत्रणा इतकी लावली होती त्यांनी, पूर्ण कोलमडली होती, कोणाचंच काय चालत नव्हतं. कुंकडं पाहिलं की माणसं दिसते तर काय करणार. आमचे 20 ते 25 हजार स्वयंसेवक कुंकड हरवून गेले, ते आम्हाला सापडले सुद्धा नाही, पोलीस सुद्धा दिसत नव्हते. काय करणार, लोटणार किती लोकांना. हे मराठ्यांनी एकदा मनावर घेतलं असं होतं, आणि मराठ्यांनी यावेळेस मनावर घेतले 50,000 गाडी एका तालुक्यातून बाहेर काढायची आणि मुंबईकडे निघायचं, आणि ते होणार. आणि तुम्ही 29 तारखेला बघायला या, होतंय का नाही.
ही फक्त एक झलक होती. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच भेट द्या आमच्या यूट्यूब चॅनलला. लिंक बायोमध्ये आहे, लगेच क्लिक करा.